संशयाच्या कारणावरून पती पत्नीमध्ये वाद झाला आणि तो वाद विकोपाला गेला. त्यानंतर पतीने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून डोक्यात दगडाने जबरदस्त मारहाण करून गंभीर जखमी केलं होतं. ती महिला हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असतानाच रात्री दीड वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान मयत झाल्याचं समजलं. ही घटना आहे राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरात पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली आहे. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथे आरोपी नारायण बाजीराव चव्हाण वय वर्ष तीस हा कुटुंबासह राहत होता. त्याला दोन मुली आहेत. आरोपी नारायण हा पत्नीच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेऊन कायमच तिच्याशी वाद घालत होता. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान आरोपी नारायण चव्हाण याने त्याची पत्नी मंदा नारायण चव्हाण वय वर्ष अठ्ठावीस हिच्या चारित्र्यावर संशय घेत वाद घातला. त्यावेळी पती पत्नीमधील वाद अगदीच विकोपाला गेला. तेव्हा आरोपी नारायण माने कुठलाही विचार न करता पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार केले. नंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात तीन ते चार वेळा मारले. त्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाला होता. त्यांची मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांनी घराची कडी उघडून पाहिली असता मंदा चव्हाण या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या घटनेत मंदा चव्हाण ही गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यावर पुणे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यांची प्रकृती गंभीर होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाला होता. त्यानंतर हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, सचिन ठोंबरे, भगवान थोरात आदी पोलीस पथकाने दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आरोपी नारायण बाजीराव चव्हाण याला सोनई येथून, आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण याला पुणे येथून, तर महिला आरोपी रुक्मिणी बाजीराव चव्हाण हिला राहत्या घरातून ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान पडवळ व हवालदार रवींद्र कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मंदा चव्हाण यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ असं म्हणत प्रचंड आक्रोश केला. या घटनेबाबत मयत मंदा नारायण चव्हाण यांचा भाऊ भगवान दादाराव जाधव राहणार वाघोली पुणे याने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण, हरिभाऊ बाजीराव चव्हाण, रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांच्यावर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करीत आहेत. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, विद्यापीठ.
बोल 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 ना बोल ना बोल बोल ना बोल ना बोल ना.
काय झालं होतं? बोला जरा.
बोल ना.
त्या
हॅलो, मी आई बोलते. मी मुलीची आई बोलते. माझ्या मुलीला पहिला पण चाकू मारला तरी ते तीन वेळाने राहून त्याला आई वडिलांना सोडून आणलं. आई वडिलांना सोडून आणल्यावर त्यांना त्या- नाही तर त्याच्या ताब्यात द्या, बस जाऊ द्या. हा, त्यांच्या ताब्यात द्या. अरे बाप, नाही मग नाही सोडवाडी जायचं. माड
चार मामा बोला हो.
चार आहेत.